नमस्ते। श्री बालाजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था द्वारा संचालित गुरुकुल सीबीएसई और भास्करवार पब्लिक स्कूल की अभूतपूर्व सफलता के बाद अब Digras शहरवासियों की सेवा में डॉक्टर विवेक भास्करवार जी की मार्गदर्शन में प्रस्तुत किया जा रहा है एक और प्रतिष्ठित शिक्षण संस्थान, चाणक्य इंटरनेशनल स्कूल। शिक्षा में उत्कृष्टता और बेहतरीन सुविधाओं के साथ 2025-26 के लिए प्रवेश शुरू हो चुके हैं।
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांची पुसदला बदली, दिग्रसमध्ये आश्चर्य. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांची Digras येथून बदली झाली आहे. काल दिनांक 13 जून रोजी संध्याकाळी त्यांच्या बदलीचे आदेश आले. पोलीस निरीक्षक पुसद शहरपदी त्यांची बदली झाली. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांची अचानकपणे बदली झाल्याने दिग्रसमध्ये आश्चर्य व्यक्त होत आहे. कायद्याची कठोरपणे अंमलबजावणी करणारे पोलीस अधिकारी म्हणून त्यांची दिग्रसमध्ये ख्याती होती. त्यांच्या कार्यकाळात Digras पोलीस स्टेशन हद्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित होती. गांजा विक्री करणारे, अवैध गावठी दारू विक्री करणारे, कोंबड बाजारावर सट्टा खेळणारे, जुगार, मटका यावर धाडी टाकून पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी अवैध धंदेवाल्यांना सळो की पळो करून सोडले होते. तर भवानी माता मंदिराच्या मागे एका महिलेचे व पुरुषाचे सांगाडे आढळले होते. त्याचा छेडा अवघ्या 24 तासात पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी लावला. तर देऊरवाडा येथील युवकाचा खून करून विहिरीत फेकले, त्याचा छेडा केवळ 12 तासात त्यांनी लावला होता. जनसंघर्ष निधी अर्बनच्या अफार प्रकरणानंतर प्रक्षुब्ध ठेवीदारांना धीर देऊन त्यांनी जनतेचा उद्रेक होऊ दिला नव्हता. तर नुकत्याच त्या 4 दिवसापूर्वी चक्रीवादळाचा Digras शहराला बसलेल्या तडाख्यानंतर शहरात वीज वितरण विरोधात रस्त्यावर उतरलेल्या नागरिकांना त्यांनी शांत केले होते. सामाजिक उपक्रमाचा भाग म्हणून Digras तालुक्यामध्ये पोलीस पाटील, सरपंच, सरपंच यांना विश्वासात घेऊन पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी अनेक भागात वृक्षारोपण केले. तर दिग्रसकरांना अनेक वर्षापर्यंत त्यांनी निर्माण केलेले डॉक्टर APJ Abdul Kalam अभ्यासिका स्मरणात राहील. त्यांच्या बदलीनंतर दिग्रसकर अभ्यासिका निर्माण करणारे अधिकारी म्हणून नागरिक त्यांचा उल्लेख करीत आहेत. तक्रार करणारी व्यक्तीची तक्रार खरी की खोटी हे ओळखण्याचा पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांचा हातखंडा होता. तर राजकीय हस्तक्षेप खोट्या प्रकरणात झाला तर त्यांनी तो अनेक वेळा राजकीय हस्तक्षेप झुगारून लावला. 2 वर्षाचा किमान कार्यकाळ पूर्ण न होता त्यांची झालेली बदली दिग्रसकरांच्या जिवारी लागली असून पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या बदलीबद्दल दिग्रसमध्ये आश्चर्य व्यक्त होत आहे. तर दिग्रसचे अनेक नागरिक बदलीचे समजतात पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांची भेट घेत आहे. तर Digras पोलिसांनी त्यांचा निरोप समारंभ घेतला. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.